हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? ही गावाकडची इव्हिनिंग आहे, किती छान वाटतो. म्हणजे सूर्य मावळायच्या टाईमचा आहे. मी शेताकडं शूट घेतलेला आहे. व्हिडिओ सगळा पाहिल्यावर तुम्हाला समजेल शेताकडे कशाला गेले होते आणि काय काय झालं.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग.
कंटिन्यू करा.
आज सकाळची गुड मॉर्निंग गावाकडून, कारण गावाकडे मी पोहोचलेली आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असाल कशा प्रकारे आले. लेकरं तर तिकडं जायचं, उठलं पटकन आवरलं. नऊ वाजता जायचं होतं, एक्झामचा टाईम आहे म्हणून निघायचं, म्हणून पटपट आवरलं. आणि छोटे छोटे ब्लॉग बनवते, कसे वाटतात सांगत जावा. आणि थोडी मिस करते फौजीला, त्यांनी आले असतं ना लय भारी वाटलं असतं, पण it's okay. अशा प्रकारे रेडी झाले आणि मी निघाले एक्झामसाठी. एक्झाम थोडी दूर आहे आमच्या इथून, म्हणजे राणी सावरगाव म्हणून एक गाव आहे, तिथं आहे. आणि चाललो आता आम्ही. हे आमच्या सासूबाई आहेत. आम्ही शेताकडे आलो जेवण करायला आणि आमचे पप्पा हसायला, तर त्यांना माहीत नाही व्हिडिओ केलेला म्हणून हसायला. तर आम्ही कापूस वेचायला आहे. कापसामध्ये एक मिरचीचं झाड आहे, त्याला मिरच्या बघा किती छान लागल्या. अशा बेंगलोरला मिरच्या घ्यायच्या मुल्या तर वीस पंचवीस रुपये घालावं लागते. आणि इथं खायला बघा घरची भाकर.
ही करडीची भाजी.
आई हसायला. हे आईनं ठेसा बनवलाय, भाजी, हे काय पप्पा करडीची भाजी आणि मिरच्या पण तोडल्या, तिथं मिरच्या इथं काय.
करडीची भाजी.
आम्ही असं सगळे जेवणार आहोत. आम्ही तिघंच आहो, लेकरं नाहीत ना लेकराचा पप्पा नाही. या जेवायला. आईकडे एकदा फिरवायचं, माझ्याकडे एकदा फिरवायचं, आईकडे एकदा. <laughs> जमते का?
हम्म.
दिसायला का छान?
हम्म.
आमचे सासरे यायचं व्हिडिओ करायला माझा. लय उल्हास आहे आमच्या सासऱ्याला. <laughs> आणि ते आमचे सासूबाई आहेत. पप्पा दिसणार नाही तर मला लय म्हणताव की सगळेजण तू कापूस येतच नाहीस म्हणून रील मध्ये येतेस, म्हणून मी ब्लॉग बनवलाय की मी कापूस येते का नाही बघाय. मला लय कमेंट येते, उगं म्हणते उगं करतेस कापूस येत नाही. ऊन बघ चमकायला आता आहे का इकडे तोंड करून थांबायला. पप्पाला मस्त जमायला व्हिडिओ करायला. <laughs> सुरू करू पप्पा देते आता ते. आता सगळा कापूस फुटलाय.
इकून किलो द्या.
कोण येणार आहे का येचायला? अहो हे करत आम्ही वेचून टाकणार. इकडून दिसाय का अंधार वाटणार दिसायला बरोबर.
इकून किलो दिसाय.
आणि आमचे पप्पा आहेत व्हिडिओ केलेले. असा कापूस फुटलाय सगळीकडं. हम्म एवढा येचलाय आमच्या सासऱ्यानं. आता हे सगळं मला वेचायचं आहे.
आणि खूप वेळ कापूस वेचला, त्यांना पण थोडी मदत होते म्हणून एवढा कापूस आहे खाली ठेवलेला. आणि तिकडं पण दोन तीन गटोडे आहेत त्यांचे कालचे. आणि झाले इव्हनिंगचे टाईम, मग त्यासाठी सगळं पॅकिंग चालू होतं. आता पप्पा बांधतील कापूस वगैरे आणि मग आम्ही घरी जाणार.
आमच्या आईचं गटोडा आहे एवढं. आमच्या आईले कापूस वेचतात, बांधाय सुद्धा येणार आहे आमच्या पप्पाला.
इथं मी थोडं वेळ मोबाईल खाली ठेवला कारण पकडायला कोणी नव्हतं आणि पप्पाला उचलून जायचं होतं डोक्यावर, त्यासाठी का मोबाईल पकडला असता ना मग नाही उचलता आला असतं बरोबर.
आमचे पप्पा चालत गटोडं घेऊन. <laughs> नमन जा बाबा, तिथे लय ओला आहे बघा. तुम्ही आले तसंच जा आता ते, नाहीतर आपा बोंबलायचा आहे. आणि आम्ही पण चाललो आता घरी. अयो <laughs> असं बांधलेलं आहे, ते निघून चालले. मी ड्रेस घातले होते म्हणून ते बांधावं लागली झोळी. आणि आमचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. माझे आई पप्पा पण कसे वाटले ते पण सांगा. Thank you guys video पाहिल्याबद्दल. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.